Maharashtra विधानमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी महिलांचे हक्क, बाल सुरक्षा, पर्यावरण रक्षण, कृषी पारदर्शकता आणि सामाजिक न्याय यावर ठाम भूमिका घेतली आहे. संभाजीनगर बालगृह प्रकरण, ऊसतोड महिला मजुरांच्या प्रश्नावर कायद्याची मागणी, बॉम्बे हॉस्पिटलमधील महिला अत्याचारावर पोलीस आणि प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्न उपस्थित करत त्यांनी तातडीच्या कारवाईची मागणी केली आहे.
महत्त्वाच्या विधेयकांवरती मंजुरी झाली आणि ते पास करण्यामध्ये आलं आणि त्या सतरा विधेयकांच्या मध्ये मी त्यांची यादी माझ्या या पत्रकार परिषदेच्या सोबत आपल्याला दिलेली आहे. अनुसूचित जमातींच्या हिताचं संरक्षण आणि रक्षण, तसंच Maharashtra तील अनुसूचित जातींच्या हिताचं रक्षण करण्यासाठी दोन राज्यातले आयोग करण्याचा निर्णय करण्यात आला. त्याखेरीज बहुचर्चित असं जनसुरक्षा विधेयक हे करण्यात मंजूर करण्यात आलं. ग्रामपंचायतीच्या, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये राखीव जागेवर निवडून आलेल्या लोकांना जी जात वैधता प्रमाणपत्र द्यावी लागतात त्या संदर्भातला सुद्धा कायदा मंजूर करण्यात आला. Maharashtra नगरपंचायती, नगर परिषदा याच्यात सुधारणा करण्याचं विधेयक, त्यानंतर गडचिरोली जिल्ह्यामध्ये खनिज क्षेत्राच्या सुव्यवस्थित वापरासाठी प्राधिकरणाचा निर्णय करण्यामध्ये आला. नाशिक आणि त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये दर बारा वर्षांनी होणारा कुंभमेळा आणि संलग्न उपक्रमांचं व्यवस्थापन करण्यासाठी विधेयक करण्यात आलं. त्याखेरीज वस्तू आणि सेवा कर अधिनियम याच्यात सुधारणेचं नेहमीप्रमाणे निर्णय होतात ते, Maharashtra कर व्याज शास्ती आणि विलंब शुल्क या संदर्भातलं विधेयक, अनुदानित विना अनुदानित खाजगी व्यावसायिक शैक्षणिक संस्था अधिनियम यात सुधारणा करण्याचं विधेयक, झोपडपट्टी सुधारणा निर्मूलन या संदर्भात अधिनियम सुधारणा विधेयक. Maharashtra मध्ये अनेक ठिकाणी अनेक भागामध्ये गुंडगिरी खूप वाढलेली आहे, संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्यात काही सुधारणा करण्यात आला. त्याचबरोबर धनविधेयक ज्याला म्हणता येईल ते सुद्धा.